दापोली स्मार्ट मीटर बसवण्यावरून शिवसेना उबाठाने विचारला जाब. दापोली तालुक्यातील पिसई गावात स्मार्ट मीटर बसवण्याच्या प्रयत्नावरून मंगळवारी गोंधळ उडाला. वीज मीटर व्यवस्थित कार्यरत असतानाही महावितरणचे कर्मचारी जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवण्यास गेल्याचा आरोप एका ग्रामस्थाने केला आहे आणि या ग्रामस्थासह उद्धव सेनेचे कार्यकर्ते संतप्त झाले आणि त्यांनी महावितरणच्या कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. पिसई येथील रहिवासी भरत येसावरे यांच्या घरात हा प्रकार घडला. त्यांच्या मते वीज मीटर फॉल्टी नसतानाही कर्मचाऱ्यांनी सक्तीने स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न केला. येसावरे यांनी तातडीने उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून याबद्दल माहिती दिली. त्यानंतर कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. या प्रकारानंतर माजी नगराध्यक्षा ममता मोरे, तालुका प्रमुख संदीप चव्हाण, नगरसेवक ऋषिकेश गुजर, शहर प्रमुख व अन्य कार्यकर्त्यांनी थेट दापोलीतील काळकाई कोंड परिसरातील महावितरण कार्यालय गाठले. कार्यकर्त्यांनी महावितरण अधिकाऱ्यांकडे तीव्र शब्दात जाब मागितला. फॉल्टी नसलेल्या मीटरवर जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी अधिकाऱ्यांच्या कारभारावर संताप व्यक्त केला. सरकार एकीकडे सक्ती नसल्याचे सांगते आणि दुसरीकडे महावितरण जबरदस्ती करत आहे, हे जनतेला फसवण्याचे दुटप्पी धोरण आहे, अशी टीका यावेळी कार्यकर्त्यांनी केली.
त्याला फोन द्या. हो, आमची तक्रार नाही. आता काय म्हणणं आहे तुमचं? बाहेर पडा, चला. तुम्ही 1 2 3, तुम्ही बाहेर पडा तिथनं. बाकीचं नंतर बोलीन मी, पहिलं बाहेर पडा. हा, कोणाच्या? दापोली टू. आमची तक्रार नाही, कस्टमर सांगतोय साहेब. दापोली टू ते.
स्मार्ट मीटर बसवण्याच्या नावाखाली नागरिकांवर अन्याय सुरू असल्याचा आरोप करत महावितरण अधिकाऱ्यांची दादागिरी आता चालणार नाही, जनतेच्या विरोधात कुणी वागले तर तीव्र आंदोलन उभे केले जाईल, असा इशारा यावेळी उबाठा कार्यकर्त्यांनी दिला आहे.
त्याला येसावरेंना फोन द्या.